कोल्हापुरातील राजकीय विद्यापीठ म्हणून ओळख असलेला कागल विधानसभा मतदारसंघ आगामी निवडणुकीवरून पुन्हा एकदा चर्चेत आलाय. दोन हजार एकोणीसला शिवसेना भाजप युती असताना शिवसेनेचे संजय घाटगे यांना एबी फॉर्म मिळाला होता आणि फडणवीसांच्या मर्जीतले समजले जाणारे samarjit ghatge हे सुद्धा ही जागा भाजपसाठीच सुटणार आहे असं सांगत होते. शेवटी ही जागा शिवसेनेला सुटली आणि भाजपचे samarjeetsingh ghatge यांनी अपक्ष निवडणूक लढवली. हे सगळं सांगायची गरज याकरता आहे की दोन हजार चोवीस लाही कागल विधानसभा मतदारसंघात अशीच काहीतरी कुरघोडी पाहायला मिळणार की काय असा प्रश्न पडायला लागलाय. नमस्कार, मी नयन सप्रे आणि आपण पाहताय Sarkarnama. राष्ट्रवादीचे नेते पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि भाजपचे नेते samarjeet singh ghatge हे दोन्हीही महायुतीतील नेते असून विधानसभा निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात त्यांनी शड्डू ठोकलेत. अशातच महायुती म्हणून एकत्र निवडणूक लढवायची झाल्यास कोणाला उमेदवारी द्यायची यावरून मोठा पेच महायुतीतील नेत्यांसमोर निर्माण झालाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मर्जीतील पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि विद्यमान म्हणून या विधानसभा मतदारसंघाचा ताबा राष्ट्रवादीकडे जाण्याची जास्त शक्यता आहे. तर दुसरीकडे भाजपचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना गुरु मानून samarjeet singh ghatge यांनी निवडणूक लढवण्याचा विडा यापूर्वीच उचललाय. मात्र दोन दिवसांपूर्वी झालेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दौऱ्यात महायुतीकडून पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या उमेदवारीची घोषणा केल्यानंतर घाटगे यांचे मनसुबे उधळलेत. मात्र घाटगे हे अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरायच्याही तयारीत आहेत. इतकंच नव्हे तर तुतारी फुंकण्याचीही तयारी घाटगे यांनी केलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राजकीय विद्यापीठात कोण पास होणार हा उत्कंठेचा विषय समोर येतोय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा नुकताच कागल विधानसभा मतदारसंघात कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. या मेळाव्यात पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची उमेदवारी जाहीर केली. यावेळी बोलताना कागलमध्ये अनेक चढ उतार आले, मात्र कागलकरांनी हसन मुश्रीफ यांच्या मागची ताकद कधीच कमी केली नाही. या निवडणुकीमध्ये देखील आपण सर्वांनी महायुतीचे उमेदवार म्हणून हसन मुश्रीफ यांना इतक्या उच्चांक मतांनी निवडून द्या की समोरच्याला धडकी भरली पाहिजे अशी भूमिका अजित पवार यांनी मांडली. वास्तविक कागल विधानसभा मतदारसंघात महायुतीची ताकद अधिक आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष samarjit ghatge, माजी खासदार संजय मंडलिक असा भक्कम बुरुज असतानाही लोकसभेत मताधिक्य मिळवण्यास महायुतीला यश आलं नाहीये. त्यामुळे काही अंशी राजकीय समीकरण बदलण्याचीही सध्या चिन्ह दिसत आहेत. दुसरीकडे भाजपचे नेते samarjeet singh ghatge यांनी अद्याप भूमिका स्पष्ट केली नाहीये.
आगाम आगामी विधानसभा निवडणुकीत ते अपक्ष निवडणूक लढण्याच्याही तयारीत आहे. इतकंच नव्हे तर मुश्रीफ यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करून तुतारी फुंकण्याच्या तयारीतही असल्याचं ते सांगितलं जात आहे. कागलमधील लढाई केवळ मुश्रीफ विरुद्ध घाटगे अशी होणार नसून कदाचित काका विरुद्ध पुतणे अशीही होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीत दोन गट पडल्यानंतर मुश्रीफ सत्तेत सहभागी झाले, त्यामुळे त्यांचा राग मतदार आणि कार्यकर्त्यांमध्ये आहेच. त्यामुळे samarjeet singh ghatge आता काय निर्णय घेणार यावर सगळ्यांचं लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतंय, samarjeet singh ghatge Rashtrawadi Sharad Pawar गटात प्रवेश करतील का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पाहायला विसरू नका Sarkarnama, निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.